कोपरगावमध्ये वाढलेली गुन्हेगारी आणि अवैध धंदे तात्काळ बंद व्हावे गोळीबार प्रकरणातील जखमीने नाव घेतलेल्यांवर गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हेघाटाच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक नजिक आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे सदर कोल्हेगाटाच्या आमरण उपोषणाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक व पदाधिकारी यांच्यासह आर पी आय आठवले गट व्यापारी संघटनांच्या वतीने पाठिंबा दर्शविण्यात आला आहे या ठिकाणी एकोणीस सप्टेंबरला जो दिवसा ढवळ्या गोळीबार झाला त्याच्या निषेधार्थ त्याची सखोल अशी चौकशी व्हावी याकरता आम्ही त्या ठिकाणी दुसऱ्याच दिवशी पोलीस स्टेशनला निवेदन घेऊन गेलो होतो की यामध्ये असलेले विद्यमान आमदारांच्या हितचिंतक स्वीयसहायक आणि आमदारांचं स्वतःच जखमी असलेल्या इसमाने नाव घेतलेलं आहे याची सखोल अशी चौकशी व्हावी तसेच या गोळीबाराच्या मागं जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे शहरामध्ये चालू असलेले दोन नंबरचे अवैध धंदे आणि त्याच्यातून गोळा झालेली माया आणि त्याच्या वाटपावरून झालेला वाद हे निदर्शनात आलं म्हणून ते अवैध धंदे देखील बंद झाले पाहिजे या मागणीकरता आम्ही एकवीस तारखेला त्या ठिकाणी गेलो होतो आज जवळपास दहा दिवस आमचं निवेदन देऊन उलटून गेलेलं आहे आणि म्हणून दहा दिवसात जरी ते आरोपी पकडले गेले असतील तरी त्यांच्या मागचे खरे त्यांना सांभाळणारे किंवा त्यांना राज आश्रय देणारे किंवा सूत्रधार हे अजूनही त्या ठिकाणी कुठलीही कारवाई झालेली नाही तसेच दोन नंबरचे धंदे किंवा अवैध धंदे अजूनही राजरोसपणे त्या ठिकाणी चालू आहे म्हणजे आठ दिवसापूर्वी एका गंभीर गुन्ह्यामध्ये धरली गेलेली एक वाहन ते देखील काल परवा राजकीय हस्तक्षेपानंतर सोडण्यात आलं असं आम्हाला कळलं आणि म्हणून या ठिकाणी शहराचे अध्यक्ष डी आर काले साहेब असतील बबलू शेठ वाणी असतील संदीप देवकर विनोद राक्षे विजू आढाव किंवा रवी अण्णा किंवा सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्याकरता मी या ठिकाणी आलो आहोत माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती राहील की अजूनही वेळ गेली नाही कृपया करून आपण कुठल्याही दडपणाखाली न राहता योग्य त्या गुन्हागारांना अटक करा ज्यांचे ज्यांचे नावं त्या ठिकाणी घेण्यात आलेले त्या सगळ्यांना आपण जेरबंद करा सखोल अशी चौकशी करा हे मोठं रॅकेट त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे आणि दोन नंबरचे धंदे ते अद्याप बंद झालेले नाही सक्रिय असाल किंवा इतर जे काय भानगडी असतील ते चालू आहे याच्यावर देखील त्वरित कारवाई आपण केली पाहिजे एवढीच या निमित्ताने माझी त्यांना विनंती राहील अनेकांना याच्यामध्ये राजकीय स्वार्थ वाटत असेल परंतु राजकारण विरहित व्यापारी महासंघ असल आदरणीय काका कोयटे असतील सुधीरजी डागा असतील त्यांचे सहकारी असतील शिवसेना असल किंवा सर्वच आरप्या असतील ज्येष्ठ नागरिक मंच असल या सगळ्यांनीच या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे कारण की भयभीत असं वातावरण कोपरगाव नगरीमध्ये ऐन सणासुदीच्या दिवशी झालेला आहे त्याच्यामुळे याची गंभीर्याने दखल प्रशासनाने घ्यावी एवढीच या निमित्ताने विनंती करतो त्याचबरोबर इतरही ज्यांचे अनेक दिवसांचे प्रश्न प्रलंबित आहे असे न्याय मागायसाठी किंवा त्याला वाचा फोडण्यासाठी देखील आम्हाला भेटत आहे अक्षरशः सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये जी काय चेंज स्नॅचिंगची चोरी त्या ठिकाणी आलेली आहे आपल्या माध्यमातून ते सीसीटीव्ही फुटेज देखील त्या ठिकाणी सर्वसामान्य कोपरगावकर नागरिक आमच्यापर्यंत पोहोचवते आहे त्याची देखील दखल प्रशासनाने यावी ही देखील विनंती आपल्या माध्यमातून मी करू इच्छितो आज या ठिकाणी कोपरगाव कोपरगाववासियांचा जो जिवाळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजे सुरक्षितता ती सुरक्षितताचा प्रश्न आयरणीवर आलेला आहे एवढं नक्की गेल्या काही महिन्यांपासून सर्वसामान्य नागरिकांना जी प्रेमानी आणि एकत्रित राहायची सवय परंतु या शहरामध्ये आपलं कोपरगाव नक्कीच बिहारच्या मार्गाने चाललंय असं वाटायला लागलं आपापसातील आप वाद असतील तर त्या कार्यकर्त्यांनी त्या त्या ज्या काही लोकांनी त्यांनी त्यांच्या आपापसात त्या गोष्टी केल्या पाहिजे परंतु त्याचा हकनाक बळी सर्वसामान्य नागरिक जायला नको आज या अशा अवैध धंद्यांच्या आणि सुरक्षिततेसाठी कोपरगाव शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सर्व नगरसेवकांनी सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी जो उपोषणाचा आज सुरुवात केलेली आहे त्या उपोषणाला मी शिवसेनेच्या वतीनं नक्कीच मोठ्या मानाने पाठिंबा देतो कारण लोकांना सर्वसामान्य जनतेला राजकारणाशी काही घेणं नसतं परंतु त्यांच्या जीवाला जर धोका हो होणार असेल तर नक्कीच ह्या ज्या पदाधिकाऱ्यांनी जो आमरणाचा आमरण उपोषणाचा जो निश्चय केलेला आहे त्याच्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक सर्व सन्माननीय नागरिक या आ, कार्याला आम्ही शुभेच्छा देतो आणि अवैध धंदे करणाऱ्यांना पोलीस प्रशासनाचा धाक नसेल तर हे वाढतच जाणारे याची दखल प्रशासनाने मी घ्यावी ही विनंती मी आज सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने आपल्या वतीने मी प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतो गेल्या काही दिवसापासून कोपरगाव शहरामध्ये गोळीबार झाल्यानंतर ज्या काही दोन नंबर धंदे व अवैध धंदे करणाऱ्या करणाऱ्यांचाच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहशत जरब आहे आणि आपण प्रामुख्याने पाहिलेलं आहे की कुठलाही सण उत्सव या दरम्यान काही लोकांचा या ठिकाणी दुडगुस होतो आणि त्यांच्या वैयक्ति वैतिश त्यांच्या आपसामधले जे काही त्यांचे काही रंजिस आहे ते रस्त्यावर उतरत ते त्यांच्यामध्ये हनामाऱ्याच्या स्वरूपात म्हणावं किंवा त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही हत्याराद्वारे आजपर्यंत कोपरगाव शहरामध्ये पाहण्यात आलेले त्या भांडणाचे प्रतिसाद आपल्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांवर होतो सिजनेबल व्यापाऱ्यांवर होतो आज बघा आता उद्या नवरात्र नवरात्र प्रारंभ होत आहे आणि अशा दरम्यान ज्यावेळेस आम्ही आदरणीय विवेक भैयांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनला आम्ही सर्व निवेदन घेऊन गेलो मोर्चा घेऊन गेलो परंतु आम्ही मोर्चा करता मोर्चाचा तिथे तिथं मार्गदर्शन करत असताना तिथं आम्ही निवेदन देत असताना इकडे बाकीचे अवैध धंदे सुरू होते आम्ही मान्य पोलिस निरीक्षक साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं परंतु त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी देखील आम्हाला अपेक्षित होतं की धंदे बंद होतील परंतु ही कारवाई त्याच्यानंतर देखील न झाल्यामुळं आज आम्हाला आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली आहे आणि आता आमची मान्य पोलीस निरीक्षक साहेब कोपरगावचे लोकप्रतिनिधी साहेब यांना आमची कळकळीची विनंती आहे की हा हा काळा धंदा हे गोरख धंदे आता बंदच झाले पाहिजे काय आहे त्यांच्याकडनं जो कोणी काही माया गोळा करत असेल हप्ते घेत असेल आठवड्याला काही काही ठरलेले आकडे असतील तर ते आकडेवारी घेणाऱ्यांनी एकतर स्वतःच काहीतरी व्यवसाय चालू करावा काहीतरी मजुरी चालू करावं नाही तर कायमची समस्या चालू करून तुम्ही निदान कोपरगावचं भलं होईल अशा पद्धतीने तरी थोडंफार कारण काय माहिती का काही तुटपुंचे लोक त्यांच्या त्यांच्या माया खाली जपलेले आणि मग काय होतं मग इथून तीकड़, तिकडं तिकडून इकडं फक्त माहिती देतात आणि गोरख धंदे करणारे हे त्यांचे धंदे चालू असतात फक्त एवढ्यात आम्हाला विनंती आहे की आज आम्ही अमर उपशनला बसलो आहे की कोपरगाव शहर संवेदनशील शहर म्हणून ओळखलं जायचं आज पूर्ण शहराचं नाव ते पुसल्या गेलेलं आहे पुन्हा एकदा त्या वाटेकडे कोपरगाव शहर चालले की असा प्रश्न यक्ष प्रश्न आमच्या समोर उभा आहे आणि मान्य आमदार साहेबांनी मागे पण बोलले की आता हे फोटोमध्ये आम्ही लोकप्रतिनिधी असल्यामुळे कोणी पण येऊ हो शकतो ठीक आहे तुमचे फोटोमध्ये अनेक जण तुमचे येतील तुमचे चाहते भरपूर आहेत तुमचा सोशल मीडिया चांगला छान आहे आम्हाला त्याचं कौतुक वाटतं परंतु मान्य आमदार साहेबांना मी एवढं सांगतो की कार्याध्यक्ष सचिव खजिनदार अध्यक्ष ते नसावे पदाधिकारी नसावे मग ते तुमचे चाहते आहे परंतु पदाधिकारी कसे होतात तो मोठा एक प्रश्न आहे तेव्हा माझी विनंती आहे आता हे कुठतरी थांबलंच पाहिजे आणि हे दोन नंबर धंदे मान्य मंत्री साहेबांना आव्हान आहे की तुम्ही थांबाव लोकशाही रान्नावसाठी महामानवाचं नाव ज्या खुल्या नाटेकराला दिलेलं आहे मोठ्या दिमाकीमध्ये तर आम्ही अनेकदा नगर परिषदेच्या विनंती यांनी बरेचदा आंदोलन केले या ठिकाणी शरद त्रि आमचे प्रतिनिधी आहे तर अशा महामानवाच्या व त्या खुल्या नातेगराला नाव दिलेल्या वास्तूचं विलंबन होऊ नये अशी तुम्ही कळकळीची विनंती आहे त्या ठिकाणी अनेक गोरख धंदे चालतात काही व्यसनी तिथं दारू व वेगळा उच्चार मांडलेला आहे आणि त्यापासून तिथं असलेल्या आजूबाजूला जाणाऱ्या महिला व त्या ठिकाणी जर लगतच असलेली मोठी बाजारपेठ पण आपली तर तिथं हे अशा व्यसनादी लोकांमुळं आपल्या महिलेला वाय बहिणीला धोका होऊ नये या पद्धतीची काळजी नगर प्र, नगर परिषद प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने घ्यावी आज या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जे आहे उपोषणाला बसले आहेत खऱ्या अर्थानं आज महात्मा गांधी जयंती आहे दोन ऑक्टोबर आहे आणि त्या दिवशी उपोषणाला बस पाळी येते अत्यंत स्वकांतिका आहे खऱ्या अर्थानं मध्यंतरी झालेला गोळीबार त्या गोळीबारामध्ये दिवसाढवळ्या गोळीबार झाला कॉलेजच्या मुलं मली जात होते ते भयभत झाले ग्रामीण भागातले शहरातले हाय बहिणी आमच्या चालल्या होत्या त्या भयभीत झाल्या याच्यामुळं कोपरगाव शहरामध्ये तालुको तालुक्यामधून माणसं नाही अशी दहशत दर्पण या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी हे जे उपोषण करते बसले व आमचे बडू शेटवाणी असतील त्या ठिकाणी आमचे संदीप भाऊ देवकर असतील विनोद भाऊ राक्षे असतील त्याप्रमाणे आमचे हे सर्व कार्यकर्ते उपोषणावर बसलेले आहेत हे का बसले की आमच्या या तालुक्याचे युवा नेते आमचे योग भैया दादा कोले साहेब यांच्या नेतृत्वाखाली खाली बसलेले आहेत आणि आज जर पाहतोय हो की भैयांच्या नेतृत्वाखाली मधांतराच्या काळामध्ये कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला फार मोठा मोर्चा नेला होता त्यावेळेस आपले कोपरगावचे पोलीस निरीक्षक मथुरे साहेब यांनी देखील सांगितले का आम्ही लवकरात लवकर दोन नंबर धंदे बंद करू पण आज पाहतो हो सणासुदीच्या काळामध्ये उद्या या ठिकाणी घट बसतात देवीचा या ठिकाणी मोठे मोठे सण साजरे होणार आहेत आणि आजच्या खंडामध्ये आता सध्या दोन नंबर धंदे कोपरगाव मध्ये चालू आहे ते अद्यापही बंद झाले नाही म्हणून हे कार्यकर्ते या ठिकाणी उपोषण बसवले पाहिलेले आहे पुढच्या कालखंडामध्ये आंदोलन कोपरगाव शहरामध्ये बाया साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस होईल त्यावेळेस देखील आम्ही रिपब्लिकन पार्टी आठवले पक्षाच्या वतीने या उपोषणाला भी आणि पुढच्या होणाऱ्या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठीमध्ये येतो जय भीम जय भारत शहराचे बंद व्हावी याकरता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जे दत्ताभाऊ काले विजयाराव आढावा बबलू शेठ वाणी त्यांचे सर्व सहकारी ज्यांनी जे अमर उपोषण चालू केलेलं आहे के या उपोषणाची दखल प्रशासनानं तातडीनं घेतली पाहिजे त्यांनी केलेल्या मा मागण्या ह्या एकदम योग्य आहेत कोपरावात वाढणाऱ्या गुंडगिरीचा परिणाम कोपरावच्या बाजारपेठेवर सुद्धा होतो आहे आणि कोपराव तालुका व्यापारी महासंघाच्या वतीनं आम्ही जी काही भूमिका घेतलेली आहे ती कोपरावची बाजारपेठ वाढली पाहिजे युवक नेते विवेक भैया या कोले यांनी देखील आमच्या मागणीला पाठिंबा दिलेला आहे परंतु कोपरावची बाजारपेठ जर वाढायची असेल तर व्यापाऱ्यांना शांतता गावामध्ये वाटली पाहिजे व्यापाऱ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या उद्देशानं हे जे काही उपोषण सुरू झालेलं आहे त्याची तातडीने दखल घेऊन प्रशासनाने कोपरवामध्ये शांतता निर्माण करावी गुंडगिरीला आळा घालावा जे काही दोन नंबरचे धंदे आहेत हे बंद करावे या मागणीला व्यापारी महासंघाच्या वतीने देखील आमचा पाठिंबा दरम्यान पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी विवेक कोल्हे उपोषणकर्त्यांची उपोषणस्थळी भेट घेत सविस्तर चर्चा केली आहे अद्याप आमरण उपोषण सुरू असून पोलीस प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे या प्रसंगी कोल्हेगाटाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते